अशी इथं बसणार, इथं चिक काढणार, परत ते देणार.
लाज वाटायला पाहिजे.
गहू तिथं आहे पाटीत बघा भिजू घातलेला गहू आणा उशात आहे.
बर.
आणि असं फिरवायचं, जातो फिरून फिरून हे हात दुखायला लागलाय. आणि त्याला जा फिरवायला लावा आता. बाय काय इथून आला का उशात आहे, गहू धुवायला लागली तिकडे बघा
थांब.
मस्तपैकी छान. का अख्खा दिवस आज गेलाय माहिती का. ऑर्डर द्यायला गेलो, बॉक्सचे पैसे जास्त भरले. काय करता, बॉक्स जरा वर शंभर ग्रॅम दोनशे ग्रॅम जरी भरला तरी त्याचे अर्धा किलोचे एक किलोचे पैसे जातात. हाय का नाही उशात?
हम्म.
तिथं जाऊन आलो, तिथं जाऊन येतो तवर आमच्या अनिता ताईंनी ज्वारी ही केली, वाळवली, आंबटवली, ती दळली. तिथून आलोय, चहा पिलो आणि डायरेक्ट इथंच आलोय. हाय का नाही?
हम्म.
देवा दिवाबत्ती केली दिसते दोघींनी. मी सिद्धूला लावली करायला आणि आले इकडे. आणा पटकन गहू लवकर, स्वयंपाक करायचा, संध्याकाळी जेवायचंय, उद्या सकाळी पुन्हा अजून पहाटे उठायचंय.
हा नाही, संध्याकाळचं जेवायच्या आधी गडबड कर.
कशाची गडबड या कामामुळे जेवायला सुद्धा टायमावर भेटा नाही माणसाने. जे जायलंय बाज बाई खाली, अय बाई मी सत्तर वर्षाची बाई बस तरी म्हणते खरं, पण इथं बसायला जागा पुरती का? हा टाका गहू, असं टाकायचं का?
ही पळी कशाला आणली?
बघू की मग द्या की. हलवायचं उशात करता आला आता पण. त्यात मीठ टाकावं लागतं थोडं आधी. मिठाचा पुडा आपल्या तिथं आहे. अ काय इथं, अ का माझं
थांब आहे जरा, कालवा करू नको, थांब.
सोडू का मी?
कशावर बसेल? थांब जरा, थांब.
ते अवघडून जायचं हे काम.
हा तसंच असतं मग.
काय करता, हांडा देता का बसायला? हांडा कशाला रिकामा करता आता?
थांब गला आले.
काय करू राहिली बाई काय माहिती आता. चाय बी दूध चालली. चाय कुरडायचं लय अवघड काम आहे खरंच. काय करते नक्की तीच कळणार मला.
कुठं कुठल्या हाताला घ्यायचंय?
काय कुठल्या हाताला घ्यायचं?
ते लय होणार आहे तुम्हाला, वर झेपत नाही तेवढं वजन उगाच. हा हे धर. काढ त्याच्यात चिटकू खाली. पट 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 पट.
किती किलो गहू टाकला मॅडम?
पाच किलो.
पाच किलो.
हा बस.
मीठ टाका चला.
आई तर नुसतं बसलंय फटकाल मांडून वर जाऊन.
ही पोरी हलती इथं बांधली नाही म्हणून बसलेली.
हा मी भरणी मांडते म्हणलं बाटली वर.
कुठं भरलेली बाटली बांधणार आणि पडल्यावर खाली आणि फुटल्यावर त्याचे दोनशे रुपये द्यावे लागतील ना.
हा ती बघता येईल, ती बघा मी पाहुणा आहे आमचं.
कोणतं पाहुणं? पाहुणा इथं बिझनेस मध्ये पाहुणा रावळा आणि पिवळा रावळा चालत नाही.
हे मी बघा ना कुठल्या तिला गोळा उठला.
चला हलवा. काय झालं?
इकडे या कॅमेरावाले पुढे जरा वाईट चिकासा नुकतो इथून. हा काय इकडून औषध आहे इकडून इकडून आणि ताई हॅलो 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 आणताय इकडून पुढून आणि ताई इकडून येत आहे.
टाकायचं बंद नाही करून द्यायचं.
हम्म.
इकडे इकडे दाखवते व्हिडिओ आणा इकडे. फोन आलाय तुम्हाला उचला.
हम्म. कट नाही करत.
हो का असा चिक येतो दिसला का?
त्या बायाचं तर काय असतं काय ना मध्येच. बोल.
ऐशा कसा पैलवान हटतो बाई दळण दळीते मी व्हिडिओ काढते ना.
हा लाले काय काय करायचं मी? बर जाऊ दे. अशी पळीने हाणावं.
चला चिक काढायचंय, चिकात लय काम आहे, टाइमपास झाला.
आणि देत असली तर सुईचं फिरवायला.
शिकले आधी पहिला आधी एक घाणा काढलेला.
हा. नाही सुईचं फिरवायला शिकली ग.
हा बरोबर.
आले की उलटा हात फिरतो आपला आधी.
मग ते काय करता?
त्या खिडकीला हे बघ, ती ही खालची हे आहे ना, ह्याला थोडं आवळत जाईल.
हा तुम्ही पडचाल का?
नाही ते निघल म्हणून म्हटलं. हा चला फिरवा.
सैल केलं का आवडलंय?
काय केलं बाई?
बसलं नाही पडत.
जीभ तर सारखी काढते, जीभला चटका देते एखाद दिवशी.
कधी व्हायचं उषाताई, कधी आठ वाजता जेवायचं मी?
होत आहे स्वाती ताई, एखाद दिवशी जेवायला उशीर झाला काय होत नाही हाय ना आणत ताई?
नसतं शरीराची बी काळजी घ्यावी लागते. काम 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 करता काय
बाई खराब झाली ग बाई ती ब्लाऊज.
नाही मी उतरले नाही, हाय बरोबर आहे. पण तुमचं सांगते हो, तुमची काळजी लागते मला.
नाही मला अकराला जेवण लागतं, अकरा वाजता जेवण लागतं.
टायमावर जेवा.
आमचं धनीच येतात.
ह्याला काय लय चांगलं होते पटापटा पटापटा, पण हात लय जड जाते ते ज्वारीच्या पापड्या हे कुरडे.
हो मस्त होत. कष्टाचच आहे बाई, काय बिकर कष्टच आहे. कशात सुख मिळणार आहे का?
उषाताई तुम्ही ही फिरवा तुमचा हात.
मी ह्याला हात लावणार नाही. मी पाच किलो बाजरी ज्वारी दळली आज. माझा लय हात दुखतोय, माझा लय हात दुखतोय आज.
आणि आम्ही काय झोपलो काय? उषाताईचा हात दुखतोय, हात शिकून देते चोपून देते खाली गेल्यावर. चांगलं चला झालं चिक आता घेऊन थोड्या वेळानं होईल पूर्ण.
झालं बाई, थोडं आहे थोडं. हा
करू का?
हा.